नमस्कार, तुम्हा सर्वांचं All About Education या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची अपडेट आपण या ठिकाणी पाहूयात. आजची महत्त्वाची अपडेट पुन्हा एकदा EPFOबद्दलच आलेली आहे. ती माहिती काय आहे हे सविस्तरपणे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची महत्त्वाची अपडेट काय आहे हे आपण इथे सविस्तरपणे बघूया. बघा मित्रांनो, इथे हेडलाईन, कर्मचाऱ्यांनी 30 एप्रिलपर्यंत पूर्ण करावे हे काम. केंद्रीय कर्मचाऱ्यांनी हे महत्त्वाचे काम 30 एप्रिलपर्यंत पूर्ण करावे, नाहीतर नंतर त्यांना पश्चाताप होईल. तर या ठिकाणी पुढे बघूयात. सेवन्थ पे कमिशन, तुम्ही केंद्रीय कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते. एप्रिलपासून केंद्र सरकारच्या आरोग्य योजनेचा लाभार्थी ID Ayushman Bharat आरोग्य खाते IDशी लिंक करणे आवश्यक झाले आहे. तर यानंतर बघा, याबाबतची माहिती आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने दिली आहे. CGHS लाभार्थी ID आभा ID कार्डसह सर्व लाभार्थ्यांनी 30 दिवसांच्या आत लिंक करणे आवश्यक आहे. तर याचा फायदा कोणाला होणार आहे हे आपण या ठिकाणी आता बघूयात. माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की CGTS 1954मध्ये सुरू झाली होती, ज्याद्वारे सरकार या योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना वैद्यकीय सेवा पुरवते. विधिमंडळ, न्यायपालिका, कार्यकारी आणि प्रेस कर्मचारी CGHSसाठी पात्र आहेत. MOHFWनुसार 80 शहरांमधील सुमारे 42 लाख लाभार्थी CGHS अंतर्गत समाविष्ट आहेत. आयुर्वेद, युनानी आणि योगासह ॲलोपॅथिक, होमिओपॅथिक वैद्यकीय प्रणालीद्वारे आरोग्यसेवा प्रदान करण्याचे उद्दिष्ट आहे. पुढे बघा, आयुष्मान भारत आरोग्य खाते काय आहे हे आपण या ठिकाणी बघूयात. तर आयुष्मान भारत आरोग्य खाते हा 14 अंकी क्रमांक आहे, जो नागरिकांना त्यांचे वैद्यकीय रेकॉर्ड डिजिटल पद्धतीने ठेवण्याची परवानगी देतो. आरोग्य सेवेमध्ये प्रवेश आणि समानता मजबूत करणे हे आभाचे ध्येय आहे. DA 50% म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा DA 50% झाला आहे.
असेल.
नुकतीच सरकारने 4% वाढ जाहीर केली आहे. या वाढीसह भत्ता वाढून 46% झाला आहे. ही वाढ 1 जानेवारीपासून लागू होणार आहे. DA 50% असल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा HRही वाढणार आहे. तर ही झाली आजची महत्त्वाची, सर्वात महत्त्वाची EPFOबद्दल माहिती. असेच नवनवीन अपडेट तुम्हाला जर बघायचे असतील व तुम्ही जर कोणत्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.